जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. धिक्कार असो, धिक्कार असो. जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय जय. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा जय असो. भारतीय जनता पार्टीचा जय असो. जय शिवाजी. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे काय महाविकास आघाडीचं करायचं काय? महाविकास आघाडीचं करायचं
काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय जय.
अखंड हिंदुस्थानाचे दैवत, आमचे सर्वांचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथे पुतळा पडला. हे सर्व शिवप्रेमींसाठी, शिवभक्तांसाठी आणि तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत क्लेशदायक आहे, दुर्दैवी बाब आहे. या संदर्भामध्ये देशाचे सर्वोच्च नेते आदरणीय मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन क्षमा मागितली, परंतु महाविकास आघाडीचे नेते या विषयाच्या संदर्भामध्ये गलिच्छ राजकारण करत आहे. त्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि congress चे चेले चपाटे आणि हे औरंगजेब फॅन क्लबचे लोक महाविकास आघाडी या संदर्भामध्ये जे षडयंत्र करत आहे ते षडयंत्र जनता खपून घेणार नाही. निश्चितच यांचं षडयंत्र हाणून पाडेल आणि या प्रसंगी छत्रपती शिवरायांना मी प्रार्थना करतो की या लोकांना सुबुद्धी द्यावी.